नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा मुलगा संकेत बावनकुळे याच्यावरून सध्या एकूणच आरोप प्रत्यारोपांची राळ उडाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. संकेत बावनकुळे हा त्याच्या ऑडी या गाडीतून प्रवास करत होता आणि नागपूरमध्ये त्या गाडीने 3-4 गाड्यांना ठोकर दिली अशा पद्धतीची बातमी जी आहे ती प्रसिद्ध झाली. रात्रीच्या वेळेला ही घटना घडलेली आहे आणि त्यानंतर मग आरोप प्रत्यारोप सुरू झाले. मग त्याच्यात संकेत बावनकुळे हाच गाडी चालवत होता किंवा ते सगळे बारमधनं बाहेर पडले होते. त्यानंतर त्यांची नावं जी ते FIRमध्ये नोंदवली नाही आहेत, त्यांची तपासणीच करण्यात आली नाही, अशा पद्धतीचे आरोप केले जाऊ लागले आणि हे आरोप होणं स्वाभाविकच होतं. विशेषतः उबाठा गटाकडून हे प्रामुख्याने आरोप मोठ्या प्रमाणावर झाले. काँग्रेस याच्यामध्ये दिसली नाही, कारण या गाडीमध्ये काँग्रेसचे जे एक नेतेसुद्धा होते हे सुद्धा बातमीमधून सांगण्यात आलं, हावरे नावाचे. तर त्यानंतर काँग्रेसचा काय त्याच्यावर आरोपांमध्ये कुठे सहभाग दिसला नाही, पण उबाठा गटाकडून मात्र अगदी जोरजोरात यावर आरोप झाले. विशेषतः संजय राऊत, सुषमा अंधारे यांनी आरोप करायला सुरुवात केली आणि ही संधी जी आहे ती नामी संधीच आहे त्यांच्यासाठी, कारण स्वतः चंद्रशेखर बावनकुळे यांचाच मुलगा त्याच्यामध्ये असल्यामुळे त्यांना आयती संधी मिळाली की याच्यावर आता राजकारण करूया. आणि हे झालंच असतं, म्हणजे कोणीही त्याच्यामध्ये असतं तर कदाचित त्याच्यामध्ये राजकारण करण्याचा किंवा त्याच्यामध्ये अगदी मागण्या करण्याचा, त्यांना तुरुंगात टाका किंवा त्यांच्याविरुद्ध FIR दाखल व्हायलाच पाहिजे, कारवाई व्हायलाच पाहिजे, अशी मागणी भाजपाचा सुद्धा तिथे कोणी असता त्यांनी केली असती. त्या पद्धतीने यांनी मागणी करायला सुरुवात केली. पण यांच्या मागण्यांमध्ये जो एक आक्रस्ताळेपणा दिसतो किंवा अगतिकता दिसते, खतखत त्याच्यामध्ये दिसून येते, ती प्रामुख्याने पाहायला मिळते. म्हणजे मुळातच ही घटना घडल्यानंतर जर त्याच्यामध्ये जे कोणी पीडित आहेत असं आपण धरून चालूया, कारण त्या पीडितांची नावं काही समोर आलेली नाहीत. जर या गाड्यांनी अन्य गाड्यांना ठोकर दिलेली आहे, धडक मारलेली आहे, तर त्याच्यामध्ये कोणी जखमी झाले आणि त्या जखमी झाल्यानंतर त्याला कोणत्याही प्रकारचा न्याय मिळत नाही आहे, त्याची तक्रार दाखल केली जात नाही आहे, असं असतं तर निश्चितपणे त्या ठिकाणी काहीतरी विचार करण्यासारखी गोष्ट होती. पण प्रत्यक्षामध्ये बावनकुळे यांच्या मुलगा त्याच्यामध्ये आहे हे स्पष्ट झालं. पोलिसांनी स्पष्ट केलं की तो मुलगा गाडी चालवत नव्हता, दुसरंच कोणतरी गाडी चालवत होतं, तेही स्पष्ट झालेलं आहे.
आणि जे पीडित असतील तर त्यांना काही न्याय मिळवून द्यायचा आहे यासाठी संजय राऊत आरोप करतायत, सुषमा अंधारे आरोप करतायत, असं कुठे दिसतंय का? तसंही दिसत नाही. म्हणजे यांचा उद्देश फक्त एवढा आहे की याच्यामध्ये चंद्रशेखर बावनकुळे, त्यांचा मुलगा, यांची नावं यावीत, त्यांची बदनामी व्हावी, त्यांना अडकवता यावं. आता जर त्याच्यामध्ये तो मुलगा त्या गाडीत बसलेला आहे म्हटल्यानंतर जी काही पुढे कारवाई पोलीस करणार आहे ती करणारच आहेत, तपास होणार आहे. पण या एकूण घटनेमध्ये ही सगळी एवढी अगतिकता दिसून येते की मिळालेली संधी आहे तर त्याच्यावर कोणत्याही प्रकारचे आरोप करा. सुषमा अंधारे तर अगदी पोलीस ठाण्यात जाऊनच बसल्या. त्यांनी डायरीसोबत घेतली, पेन घेतलं आणि प्रश्नांची एक प्रकारे मालिका सुरू केली पोलिसांवर. मीडियानेही दाखवलं की पोलिसांना सुषमा अंधारेंनी धारेवर धरलं. आता कोणासाठी धारेवर धरलं ते माहिती नाही. म्हणजे त्यातले कोणी पीडित आहेत ज्यांच्यावर काय अन्याय होतोय, त्यातला कोणी जरी मृत्युमुखी पडला, त्याच्यावर अन्याय झाला तर त्याची तक्रार घेतली नाही आणि जे कोणी गाडी चालवत होते त्यांना ते त्यांची नावंही बाहेर आलेली नाही, त्यांना कुठे सोडून देण्यात आलेलं आहे, पळण्याची पूर्ण मुभा दिलेली आहे, असं काही घडलेलं नाही. कोणासाठी न्याय मागताय ते माहिती नाही. आम्हाला फक्त संकेत बावनकुळे जो आहे तो तुरुंगात जायला पाहिजे एवढ्यासाठी सुषमा अंधारे जे आहेत त्या पोलीस ठाण्यांमध्ये धावपळ करतायत. मग त्याची वैद्यकीय तपासणी का झाली नाही, कोण नेमकं बाजूला बसलं होतं, बारमधून का कोण कोण दारू पिऊन आले, दारू पिऊन आले का दूध पिऊन आले, असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न त्यांनी उपस्थित केले. एरवी मात्र सुषमा अंधारे कधी सर्वसामान्य कोणी अडचणीत सापडलेलं असेल, विशेषतः त्या महिला असल्यामुळे महिलांचे काही प्रश्न असतील, एखाद्या महिलेवर अत्याचार झालेला आहे, अन्याय झालेला आहे, त्यासाठी एवढी धावपळ करताना आपल्याला सुषमा अंधारे कधी दिसलेले नाहीत. अर्थात त्या राजकारणी असल्यामुळे फक्त राजकारण करण्यासाठी त्या कदाचित पोलीस ठाण्यामध्ये जात असाव्यात, त्या पद्धतीने त्या पोलीस ठाण्यामध्ये गेल्या. संजय राऊत यांनी तर आरोप केला, त्याचा प्रत्यक्ष त्या घटनेशी काही संबंध नव्हता, पण बदनामी करायची आहे, कारण हा एक शिरस्ता बनलेला आहे. त्या पद्धतीने त्यांनी आरोप काय केला तर ही जी मुलं त्या गाडीमध्ये बसलेली आहेत ती ज्या बारमधनं आली त्या ठिकाणी त्यांनी बीफ कटलेट खाल्लं, बिल तसं मिळालेलं आहे आणि त्याच्यामध्ये बीफ कटलेट खाल्लं आणि मग पुढचे आरोप करायला सुद्धा मोकळं झालं, रान मोकळं मिळालं की हेच सगळे लोक कशा पद्धतीने गोमांस खाऊ नका म्हणून सांगत असतात आणि यांचीच मुलं जाऊन तिथे बीफ कटलेट खातात. हे सगळं पुढचं सगळं आरोप सुरू झाले.
मुळातच हे सगळे आरोप करताना असं वाटायला लागतं की या गाडीमध्ये जे कोणी लोक होते त्यांच्यासोबत संजय राऊत आणि सुषमा अंधारे सुद्धा होते की काय. इतकं अगदी त्यांना जसं डोळ्यासमोर आपल्याला एखादा चित्रपट भराभर त्याच्यासमोर त्या चित्रपटातले प्रसंग पुढे सरकत जातात तसं संजय राऊत यांना दिसत असतं. महाभारतात जसं संजयने धृतराष्ट्रांना समोरचं युद्ध कसं चाललंय, कोण कोण त्याच्यामध्ये युद्ध करतंय, काय होतंय युद्धामध्ये हे सांगत होता आपल्या दिव्यदृष्टीच्या साह्याने, तसं हे संजय राऊत जे आहेत त्यांना ते कुठल्या बारमध्ये गेले होते, तिथे काय खाल्लं त्यांनी, त्या बिलावर काय लिहिलेलं होतं, ते दारू प्यायलेले होते का, ते प्रत्यक्ष ड्रायव्हिंग सीटवर कोण होतं, बाजूला कोण होतं, मागे कोण बसलेलं होतं, हे सगळं संजय राऊत सांगत राहतात. म्हणजे पोलिसांना तपास करण्याची गरजच नाही. संजय राऊत यांनी अगदी चित्रपटात समोर दिसतंय तसं भराभर सांगून टाकावं. सुषमा अंधारे यांनी प्रश्न विचारावेत त्यांना जे जे मनामध्ये येतंय तसं. आणि हे सगळं कशामुळे, तर केवळ सत्ता गेल्यामुळे, बाकी काही नाही आहे कारण. जी 2.5 वर्ष सत्ता उपभोगता आली ती अचानक सत्तेतून पाय उतार व्हावं लागलं उद्धव ठाकरेंना, आणि नंतर सत्ता आली ती एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री झाले. मग त्यातून जो एक संताप आहे की हे सरकार पडलं पाहिजे काही करून आणि ते पाडायचे, त्यासाठी मग ही सगळी अगतिकता जी आहे ती, ही धावपळ जी आहे ती सुरू झाली. आणि मग असे काही निमित्त मिळालं की त्याचं राजकारण करायचं. निमित्त मिळायची खोटी आहे फक्त की त्याचं राजकारण करायचं, त्याच्या अग्रलेख लिहायचे, त्याच्यावर काही बाई लिहित राहायचं, पोस्ट टाकायच्या, अचकट विचकट लिहायचं, शिव्या घालायच्या, हे सगळं चालू झालेलं आहे. आणि त्यातूनही आपल्याला सगळी उदाहरणं पाहायला मिळत आहेत. तेव्हा यांच्या दृष्टीने पीडित, त्यांना मिळणारा न्याय याला काही महत्त्व नाही आहे. याच्यात कोणी पीडित आहे का? तुम्हाला एक तरी चॅनलवर नाव दिसलं का अमुक ही माणसं याच्यामध्ये जखमी झाली, यांचं नुकसान झालं, त्याविषयी कोणी बोलतंय का की त्यांचा अन्याय झाला आहे, त्यांना तो न्याय मिळाला पाहिजे, याविषयी कोणी बोलत नाही. संकेत बावनकुळेंना कसं अडकवता येईल हा मुद्दा आहे. त्यांना एकदा अडकवता आलं, त्यांना बदनाम करता आलं की मी बास, मग त्यातले जखमींना काय न्याय मिळो, नाहीतर त्यातला जखमी एखादा अधिक गंभीर जखमी झाला, त्याचा काय मृत्यू झाला तरी यांना काय फरक पडणार नाही. यांना आपलं राजकारणाचा जो जो काय याच्यातून फायदा मिळवायचा आहे तो तेवढा मिळवण्याचा प्रयत्न आहे. आता याच्यामध्ये त्याच नागपूरमधलेच एक विकास ठाकरे जे आहेत त्यांची भूमिका जी आहे ती चांगली भूमिका त्यांनी समजदार पद्धतीने त्यांनी सांगितली, समजूतदार अशी व्यक्ती ती वाटते. ते म्हणाले की याच्यामध्ये संकेत बावनकुळे हे ड्रायव्हिंग सीटवर नव्हते हे स्पष्ट झालं, कारण आम्ही पोलिसांशी बोललो आणि पोलिसांनी सांगितलं की याच्यात संकेत बावनकुळे ड्रायव्हिंग सीटवर नव्हते, ते बाजूला बसलेले होते.
मग आता संकेत बावनकुळे ड्रायव्हिंग सीटवरच नव्हते तर काय आरोप करणार आपण त्याच्यावर? जो गाडी चालवत होता तो दोषी आहे त्याच्यामध्ये अर्थातच. जर संकेत बावनकुळे दोषी असते तर आम्ही रान उठवलं असतं, आम्ही गप्प बसलो नसतो, असं विकास ठाकरे म्हणतात. हेच विकास ठाकरे हे नितीन गडकरींच्या विरोधामध्ये उभे राहिले होते लोकसभा निवडणुकीमध्ये, काँग्रेसचे नेते आहेत ते. त्यांनी भूमिका व्यक्त केली की आता याच्यावर मग राजकारण करण्यात काय अर्थ नाही आहे किंवा याच्यावर काही आरोप करण्यातही अर्थ नाही, का स्वतः संकेत बावनकुळे गाडी चालवतच नव्हते स्पष्ट झालेलं आहे.
आणि या घटनाक्रमामध्ये मी सुद्धा या मुद्द्यावर आलो आहे की संकेत बावनकुळे हे गाडीत बसले होते, गाडी चालवत नव्हते. गाडी अर्जुन हावरे हा व्यक्ती चालवत होता. मी याची शहानिशा केलेली आहे, फुटेज पाहिले आहे आणि मला वाटते की आता जे झालं ते दुर्दैवी घटना आहे आणि याच्यावर जास्ती राजकारण करून काही मिळणार नाही आहे. जर संकेत बावनकुळे असते तर काँग्रेस पक्ष चुपचाप बसला नसता गाडी चालवणारे, हे सुद्धा मी सांगतो.
मी एवढी समजूतदार भूमिका घेणारा एक नेता तुमच्या बरोबर आहे आणि हे अशा पद्धतीने आरोप करणारे एका बाजूला आहेत. तिथे एका चॅनलने हे स्पष्ट केलं, त्यांचा प्रतिनिधी नागपूरचा तिकडे गेला आणि त्याने बघितलं त्या बिलावर काय काय आहे, कोणते पदार्थ खाल्ले. त्या बिलामधून हे स्पष्ट झालं की तिथे कोणत्याही पद्धतीचं बीफ कटलेट खाल्लं गेलं नाही, कोणतेही बीफचे पदार्थ, गोमांसाचे कोणतेही पदार्थ खाल्ले गेले नाहीत. कदाचित त्या बारमध्ये ते मिळतच नसावेत, कारण बार मालकसुद्धा पोलीस ठाण्यामध्ये गेला संजय राऊतांच्या विरुद्ध तक्रार करण्यासाठी की अशा पद्धतीचा खोटा आरोप करण्यात आला. म्हणजे हे सगळं का घडवण्यात येते तर केवळ आपल्याला सत्तेत यायचंय, लोकांमध्ये बदनामी व्हायला पाहिजे सरकारची. प्रत्येक सरकारमध्ये असलेल्या प्रत्येक पक्षाची कशी बदनामी होईल, कसं त्यांच्याबद्दल वाईट साईड बोलता येईल, कसं घाणेरडे सगळे आरोप करता येतील, ज्याच्यात काय तथ्य असो नसो त्याच्याशी काही देणं घेणं नाही, त्याच्यामधनं कोणालाही न्यायही द्यायचा नाही. आपल्याला फक्त यांना सत्तेतून हाकलून लावायचे, लोकांच्या नजरेमध्ये यांचं स्थान जे आहे ते बदनाम झालं पाहिजे, जेणेकरून आपल्याला सत्तेवर येता येईल. बाकी काय मेहनत घेण्याची गरज नाही सत्तेवर येण्यासाठी, फक्त बदनाम करायचं, तोच हा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे हे सगळं जे कशामुळे घडले तर जेव्हा हे सरकार कोसळलं 2022मध्ये आणि तेव्हापासून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, तेव्हापासून काही गोष्ट हे पचनीच पडलेलं नाही की हे सरकार येऊ कसं शकतं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होऊ कसे शकतात, पुन्हा हे सरकार कसं काय तयार होऊ शकतं, आपण एवढा महाविकास आघाडीचा प्रयोग केला, हे सरकार कसं काय आलं, आपल्या हातून सत्ता कशी गेली, आपल्याला कसं अचानक पाय उतार व्हावं लागलं, ही सगळी जी खतखत आहे, जे अपचन त्याच्यामुळे झालेलं आहे, काहीच पचन असं झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे महाविकास आघाडी सरकारवर आरोप झाले, वेगवेगळे घोटाळ्यांचे आरोप झाले, अनेक लोकांना, अनेक मंत्र्यांना जे आहे ते तुरुंगात जावं लागलं. पण तेही या सरकारच्या विरुद्ध करता आलेलं नाही. या सरकारमधला कुठला घोटाळा बाहेर काढता आला नाही, कोणालाही जेलमध्ये टाकता आलं नाही, कोणाविरुद्धही असे काही पुरावे सापडले नाहीत. आणि त्यातून मग हे सगळं अपचन जे आहे ते झालेलं दिसून येतं. एका बाजूला असे बीफ कटलेटचे आरोप करायचे आणि सोडून द्यायचे. ते स्पष्ट झाल्यावर कोणी माफी मागितलेली नाही, कोणी त्याविषयी काही मीडियाने सुद्धा जाऊन संजय राऊत यांना विचारलेलं नाही की तुम्ही असा आरोप केला होता पण तो खोटा आहे. संजय राऊत हे सकाळी उठून जे आरोप करतात ते मीडियाने ऐकायचे, लोकांसमोर दाखवायचे. त्यातला कोणी प्रश्न विचारत सुद्धा नाही की तुम्हाला कशावरनं वाटतं, तुमच्याकडे काय पुरावा आहे कायचा. संजय राऊतांनी घणाघात केला, त्यांनी आरोप केला, त्यांनी टोला लगावला, तेवढीच बातमी होती. आणि त्यामुळे हे सगळं जे घडलेलं आहे त्याच्यामध्ये जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावर कारवाई होईल, तपास होतोय. पण जे आरोप होत आहेत ते आरोप कोणालाही न्याय मिळवून देण्यासाठी नाही आहेत. आपलं जे इप्सित आहे की या सरकारला बदनाम करायचं, या सरकारवर आरोप करायचे खोटे नाटे, आणि आपल्याला निवडून येता येतं का, लोकांच्या नजरेमध्ये आपण श्रेष्ठ ठरतो का, हे बघायचं. आणि त्यातून हे सगळं घडलेलं आहे, बाकी काही नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.